श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी या सहा राशींना अनेक शुभ योग आणि आनंदाची बातमी मिळेल. मित्रांनो, आता देवी लक्ष्मीच्या कृपेने या सहा राशीच्या लोकांना मोठे यश, प्रचंड धनवान, आर्थिक लाभ होणार आहे. मित्रांनो, वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून ओळखली जाते. यावर्षी अक्षय तृतीयेला अनेक शुभ योग तयार होत आहेत, जे या राशींसाठी शुभ आणि समृद्धी देणारे ठरतील. मित्रांनो, हिंदू धर्मात अक्षय तृतीयेच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. दिवाळी आणि धनत्रयोदशी या सणाच्या प्रमाणे ही खूप शुभ मानली जाते. या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूंची विशेष पूजा केली जाते. या दिवशी लोक सोने खरेदी करतात. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. पण यावर्षी अक्षय तृतीयेला असे अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यात काही राशींचे भाग्य सोन्यासारखे चमकेल. होय मित्रांनो, देवी लक्ष्मी आता बारा राशींपैकी या सहा राशींवर खूप प्रसन्न झाली आहे. त्यामुळे आता या सहा राशींची सर्व दुःख, वेदना आणि त्रास नाहीसे होणार आहेत आणि आता या राशीच्या लोकांना सुखी जीवन मिळणार आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अपार आनंद येणार आहे. मित्रांनो, यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि धनयोग तयार होत आहेत, जे या सहा राशीच्या लोकांसाठी खूप शुभ असतील. दुसरीकडे या दिवशी मेष राशीमध्ये सूर्य आणि शुक्राचा संयोग असल्यामुळे शुक्र आदित्य योग तयार होत आहे. यासोबतच मीन राशीमध्ये मंगळ आणि बुध यांच्या संयोगामुळे धन योग तयार होत आहे. कुंभ राशीत शनी राशीत असल्यामुळे सहकार्य आहे आणि मंगळ मीन राशीत असल्यामुळे मानव राजयोग तयार होत आहे. वृषभ राशीत चंद्र आणि गुरुच्या संयोगामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. अशा प्रकारे अक्षय तृतीयाला अनेक योग निर्माण झाल्याने सहा राशींचे लोक श्रीमंत होतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कृपया कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा, जेणेकरून तुम्हाला थेट लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने असा शुभ संयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे बारा पैकी सहा राशीच्या लोकांचे भाग्य उजळणार आहे. आता मित्रांनो, या सहा राशींवर देवी लक्ष्मी कृपा करणार आहे की नाही हे जाणून घेऊया. अशी भाग्यशाली राशी कोणती आहे किंवा ज्यांना अक्षय तृतीयेच्या दिवशी मोठी खुश खबर मिळणार आहे. मित्रांनो, या यादीतील पहिली राशी मेष आहे. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे मेष राशीचे लोक धनाने श्रीमंत होणार आहेत. मेष राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला बनलेल्या धनयोगामुळे आर्थिक लाभ होईल आणि करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते.
याशिवाय कौटुंबिक जीवनही आनंदी राहील. जमिनीच्या बांधकामातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात तुम्हाला ज्या समस्या येत आहेत त्या आता दूर होणार आहेत. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. आता तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ होणार आहे, लाभ मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या व्यवसायात प्रचंड आर्थिक लाभ मिळेल. तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला लवकरच नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळणार आहे. जसे तुम्हाला प्रमोशन मिळू शकते किंवा तुमचा पगार वाढू शकतो. तसेच तुम्ही कोणत्याही कामात सहभागी व्हाल त्यात यश नक्की मिळेल. यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी कौटुंबिक समस्याही दूर होतील. याद्वारे तुम्ही नवीन मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. अक्षय तृतीयेचा दिवस प्रेमसंबंधासाठीही अनुकूल राहील. यामुळे तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने मेष राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय शुभ असणार आहे. या दिवशी मेष राशीचे लोक जे काही काम हाती घेतील त्यात यश मिळेल. तुमचे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले कामही अखातीज म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्ण होईल. कौटुंबिक संबंधात जी काही अडचण होती तीही संपुष्टात येईल. तसेच मालमत्ता इत्यादी खरेदी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस वरदान ठरेल. देवी लक्ष्मीच्या कृपेने प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली सर्व कामे पूर्ण होतील. आता अक्षय तृतीयेचे दिवस पूर्ण होणार आहेत. यासोबतच पैसा, नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती होईल आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. फक्त भविष्यासाठी गुंतवणूक करा, त्यात तुम्हाला लाभ मिळेल. होय मित्रांनो, तुमच्यावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आहे, ज्यामुळे तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तसेच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली सर्व कामेही दूर होतील. तुमचे काम आता यशस्वीपणे पूर्ण होईल. माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही दिवसात दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. तुम्ही आता तुमच्या यशाचा झेंडा फडकवणार, म्हणजे जगाला आता तुमचा गौरव दिसेल. यावेळी तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल, त्यामुळे नाते अधिक घट्ट होईल. जुन्या गुंतवणुकीत लाभ मिळू शकतो. वृषभ राशीच्या लोकांवर लक्ष्मी देवीची विशेष कृपा तुमच्यावर वर्षाव होत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख, क्लेश आणि त्रास नाहीसे होणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद मिळणार आहे, अपार आनंद जो तुमचे जीवन बदलेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फलदायी राहील. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा असेल आणि प्रत्येक कामात नशीब त्यांच्या पाठीशी असेल. नोकरीत प्रमोशन मिळेल आणि मोठे पदही मिळू शकते.
नोकरीमुळे लोकांचे उत्पन्न वाढू शकते. जर तुम्ही आधी गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्याचे फायदे मिळतील असे म्हणणे चुकीचं ठरणार नाही. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता वेळ तुमच्यासाठी खूप चांगली असणार आहे. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे मीन. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमचा काळ चांगला जाणार आहे. मीन, यावेळी तुम्हाला अनेक मोठे यश आणि चांगली बातमी मिळू शकते. अक्षय तृतीयेला तयार झालेला योग आणि मालव योगामुळे मीन राशीच्या लोकांना धन आणि संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुमचा मान सन्मानही वाढेल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल जे तुम्हाला आनंदित करेल. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने तुमची सर्व प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा आहे आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या आणि अडचणी आता दूर होतील. तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप आनंददायी परिणाम मिळतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने मीन राशीच्या लोकांवर धनाचा वर्षाव होईल. व्यवसायात अचानक लाभ होईल. तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळेल. तुम्ही परदेशात अभ्यास करू शकता. तुमचे काही स्वप्न असेल तर तेही पूर्ण होऊ शकते. नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. मीन राशीचे लोक ज्या कामात हात घालतील त्यात त्यांना नक्कीच यश मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल आणि विवाहित महिलांना लग्नाची चांगली संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे समर्थन आणि प्रेम मिळेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने वैशाख महिना तुमच्यासाठी खूप चांगला काळ ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल आणि यश तुमच्या पायांचे चुंबन घेईल. मीन राशीच्या लोकांसाठी अखातीजचा दिवस यशाने भरलेला असेल. या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कार्यक्षेत्रात सर्व परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. तुम्हाला एकामागून एक यश मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या सहकाऱ्यांशीही तुमचे चांगले संबंध राहतील. याशिवाय तुम्ही जे काही ध्येय ठेवले आहे त्यात यश मिळेल असे म्हणणे चुकीचं ठरणार नाही. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, या यादीतील ही पुढील राशी आहे धनु. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व बिघडलेली कामे यावेळी पूर्ण होणार आहे. यामुळे तुमच्या सुखसोयी वाढतील. देवी लक्ष्मीच्या कृपेने अक्षय तृतीयेच्या दिवसाचा धनु राशीवर चांगला प्रभाव राहील. धनु राशीचे लोक बुद्धी आणि विवेकाने काम करतील आणि प्रत्येक आघाडीवर यशस्वी होतील. उद्योग आणि व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही आता लवकरच शुभ वार्ता मिळण्यास पात्र आहात. मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे, जे तुमच्या आनंदाला सीमाच राहणार नाही.
लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाने तुमची सर्व प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला तुमचे कुटुंब आणि मित्राकडून पूर्ण सहकार्य मिळेल. आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्यावर देवी लक्ष्मीची अपार कृपा आहे आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या अडचणी आता दूर होतील आणि तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. दिवसभर शुभवार्ताही मिळतील. त्याचवेळी या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. धनु राशीच्या लोकांना भगवान शनिदेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंदाची संपत्ती येणार आहे. होय मित्रांनो, भगवान शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात नफा मिळेल. त्यांचा व्यवसाय दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होईल. तसेच जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या आवडीचे कामही मिळेल. तुमचे कोणतेही पैसे बाकी असल्यास तुम्हाला ते पैसे लवकरच परत मिळतील. त्याचवेळी तुमच्या व्यवसायात तुम्हाला जे काही अडथळे येत आहेत ते संपतील आणि तुमच्या आयुष्यात फक्त आनंद असेल. संपत्तीत भरपूर वाढ होईल आणि अनेक प्रकारचे लाभ, आर्थिक लाभ आणि मोठे लाभ होतील. तुम्हाला आता यश मिळणार आहे. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर विशेषतः वर्षाव होत आहे. तसेच जे लोक काम करतात नोकरीत बढती तसेच पगार वाढण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या लोकांच्या देवी लक्ष्मी कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता संपुष्टात येतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद मिळणार आहे. आता अपार आनंद जो तुमचे जीवन बदलेल. या यादीतील येणारी पुढील राशी कन्या आहे. कन्या राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ संयोग घडल्याने चांगले परिणाम मिळतील. एवढेच नाही तर तुम्हाला बहुतांश कामामध्येही यशही मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी तयार होत असलेल्या शुभ योगांचा या राशीच्या लोकांवर जबरदस्त प्रभाव पडेल, परंतु तो खूप सकारात्मक असेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर विशेष प्रकारे वर्षाव होत आहे. या काळात देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप कृपा करणार आहे, तुमच्यावर खूप आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळतील. तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ होणार आहे. याचवेळी तुमच्यासाठी नवीन वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनातून पैशाची समस्या दूर होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. प्रेमात असलेल्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळणार आहे. तुम्हाला केवळ आर्थिक लाभच नाही तर तुमचा व्यवसायही खूप वाढेल. मित्रांनो, कन्या राशीच्या लोकांनी कोणतेही काम केले तरी त्यांना भरपूर यश मिळेल, नशीब उघडेल. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल आणि विवाहित महिलांना लग्नाची चांगली संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, प्रेम मिळेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने दहा मे हा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुमच्या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. वेळ तुमच्यापासून दूर जाऊ देऊ नका. होय मित्रांनो, या त्या भाग्यवान आणि भाग्यशाली राशी आहेत जे देवी लक्ष्मीच्या कृपेने धनाने श्रीमंत होणार आहेत. या राशीच्या लोकांना करोडोंची कमाई होणार आहे. या सहा राशीच्या लोकांना धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे या राशीच्या लोकांनी या येणाऱ्या काळाचा पुरेपूर फायदा घ्यावा.
प्रिय मित्रांनो, या अक्षय तृतीयाच्या दिवसासाठी जर तुम्ही वेळ निघून जाऊ दिली नाही तर तुम्हा सर्वांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळेल. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.